आणि ही थेट दृश्य आपण संभाजीनगरमधली पाहतोय. संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचा हा मोर्चा पाहायला मिळतोय, ज्याच्यामध्ये अंबादास दानवे हे देखील सहभागी झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा संभाजीनगरमध्ये निघालेला आहे. ट्रॅक्टरवरती बसून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि सोबतच अंबादास दानवे हे आक्रमक झालेले आहेत. क्रांती चौकातून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे देखील या मोर्चामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे दृश्य आपण संभाजीनगरच्या क्रांती चौकातली पाहतोय. शेतकऱ्यांच्या आणि संभाजीनगरच्या विविध ज्या समस्या आहेत, प्रश्न आहेत, तेच घेऊन आता येणाऱ्या पालिका निवडणुकांसाठी ठाकरे गट सक्रिय झालेला आहे, आक्रमक झालेले आहेत. अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांसाठी याआधी ठाकरे गटाची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये विविध महानगरपालिका क्षेत्रांमध्ये ज्या ज्या लोकांच्या समस्या असतील किंवा मग सरकारला आणि येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं तिथल्या स्थायिक नेत्यांना कोंडीत पकडण्यासाठी ह्या आंदोलनाची आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला घेरणं किंवा मग येणाऱ्या पालिका निवडणुकांसाठी ठाकरे गटाची रणनीती या मोर्चाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचा मोर्चा आहे, ट्रॅक्टरवरती बसून चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे देखील आपल्याला या मोर्चामध्ये पाहायला मिळत आहेत. कुठून कुठपर्यंत या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय?
नक्कीच जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाकडून आता ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आलेला आहे. निवडणुकीच्या वेळी सरकारने दिलेले आश्वासन अद्यापही पूर्ण केले नाही. शेतकरी कर्जमाफी असेल, लाडक्या बहिणीची एकवीसशे रुपये असेल, त्याचबरोबर विविध मागण्या ज्या आहेत ते घेऊन आता ठाकरे गट जे आहे ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकातून हा मोर्चा जो आहे तो विभागीय कार्यालयावरती येणार आहे आणि या ठिकाणी विभागीय कार्यालयावरती आल्यानंतर हा मोर्चा त्या ठिकाणी निवेदन जे आहे ते देखील देणार आहे. या मोर्चाचे निवेदन जे आहे ते विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे जे आहे हे देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे आणि ठाकरे गटाकडून हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. क्रांती चौकातून सध्या अंबादास दानवे स्वतः ट्रॅक्टर चालत जे आहे ते आता या ठिकाणी विभागीय कार्यालयाकडे निघालेले आहे. मोठा मोर्चाचा बंदोबस्त जो आहे तो देखील या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. ठाकरे गटाचा ट्रॅक्टर मोर्चा हा संभाजीनगरच्या क्रांती चौकामधून निघालेला आहे. शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्या आहेत आणि संभाजीनगरचे जे काही प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी हे आंदोलन मोर्चा काढण्यात आलेला आहे.